बाई सगळ्याला पैसे मागून झाले, बकुळीला तरी मागून बघते, दिले तर दिले तिनं, कुणी तर देना गेले असे तर पैसे.
मावशी, यावेळेस गेला ना बघा पंढरीच्या वारीला, दरवर्षी जाता.
हा. अगं बाई काय सांगू बकुळा, लग्नाच्या आधी दोनदा वारी केली बघ, पंढरीची वारी स्वर्गाची दोरी असती या.
हम्म.
म्हणून आमच्या आई वडिला संग जत्रा केली बाई. 30 दिवस चलत जायचं आम्ही.
होय.
हो, 30 दिवस आमच्या आई वडिलाच्या घरी एक पोत टाळ विना पकवाज होता, सगळं गेलं बाई.
हा.
आता काय सांगू, जुने माणसं सगळे गेले. आई वडिलाच्या राजातच केली बाई पंढरी, महिनाभर जत्रा केली पंढरपूरची.
हम्म. आणि इकडं?
नवऱ्याच्या घरी काय नाही भेटलं बाई, सासू सासऱ्याला देव देव भेटलं नाही करायला, ती सुनाला कुठलं भेटणार आहे.
हम्म. हा, हो ना.
नशीब लागतंय त्याला.
काय चाललंय ग बकुळी?
काय नाही ग, अगं लय गवत झाले शेतामध्ये, खुरपायला चालू आहे.
होय.
बोल की, काय झालं?
काय नाही ग, थोडं काम होतं एक.
बोल ना ग, काय काम होतं?
अगं थोडे पैसे पाहिजे होते, घरात काही बी नाही बघ खायला, तेल मीठ सगळं संपले. 101 रुपये असले तर देतेस का उसने?
अगं बस एवढंच, मग एवढा काय विचार करायलीस मला पैसे मागायला? हक्कानं मागत जा ना, मैत्रीण आहे ना, काय जरी झालं तरी शेवटी. हे बघ, ही घे पैसे. बस होतील ना तुला?
हो बस झाले बकुळे.
दुःख तुला अजून लागत असतील तर?
नग नग, हेच लवकर देते तुला वापस आणून.
अगं लवकर द्यायचं काय त्याच्यामध्ये, मी तुला लगेच पैसे मागायले का?
नाही पण मला कामाला the less तू, लय मदत झाली बघ. येऊ का मग? ह्यांना डबा करून द्यायचा आहे, उशीर व्हायला, मी येते मग. हा.
हो हो. देवा, माणसाला जिंदगी द्यावी पण गरिबी कधीच देऊ नये.